नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. मी तुम्हाला आता एक संदर्भ सांगत आहे. ज्येष्ठ पत्रकार आहेत, लोकसत्ता सारख्या वृत्तपत्रामध्ये संपादक पदावर ज्यांनी काम केलेलं आहे, समाजवादी परिवारात राहिलेले आहेत, त्यांच्यावरती एक त्यांची असलेली वैयक्तिक नितीन गडकरींशी मैत्री सोडली तर भाजपचा, संघाचा कुठलाही ठप्पा नाही. त्यांनी नॅशनल हेराल्ड नैतिकता ह्या विषयावरती आणि राजकीय कांगावा असा एक लेख त्यांच्या ब्लॉगवरती लिहिलेला आहे. मी त्याचा तुम्हाला संदर्भ सांगतो. याचा संदर्भ सांगायचं कारण असं की कोणीतरी पुरोगामी पत्रकारांनी ह्या विषयावरती कान जे उपटायला पाहिजे होते ते महत्त्वाचं काम प्रवीण बर्दापूरकरांनी केले, म्हणून मला त्याचा उल्लेख आवर्जून करावा वाटतो. वैयक्तिक पातळीवरती माझे ते ज्येष्ठ स्नेही आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत. ह्याच्यातले कितीतरी मुद्द्यावर आमचे मतभेद आहेत, ती गोष्ट वेगळी. आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये नॅशनल हेराल्ड एका वृत्तपत्राचं नाव पुन्हा पुन्हा येतं आहे आणि नेमकं अतिशय वर्मावर ठेवावं बोट तसं त्यांनी ठेवलेले की हे वृत्तपत्र वाचलंय कोणी? कुठल्याही काँग्रेस कार्यकर्त्याला जरी आज विचारलं तरी त्याला नॅशनल हेराल्ड माहिती नाही. गेल्या कित्येक वर्षांमध्ये प्रत्यक्ष नॅशनल हेराल्ड हे वृत्तपत्र, ते तर मला वाटतं 8लाच बंद पडलं, की ते हातात घेऊन वाचलं असं काहीच घडलेलं नाही. आणि असं असतानाही ह्या वृत्तपत्राला काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या राज्यांमध्ये त्यांचं सरकार असताना कशा जमिनी दिल्या ह्याचाही उल्लेख बर्दापूरकरांनी याच्यात केलेला आहे. दिल्ली, पाटणा, लखनौ या ठिकाणी, <clears throat> Bhopal, Mumbai या ठिकाणी नॅशनल हेराल्डला जमिनी कशा मिळालेल्या आहेत, नॅशनल हेराल्डच्या मालकीच्या इमारतीचा वापर परराष्ट्र खात्यानं त्याचे काही मजले भाड्यानं घेऊन कसा केलेला आहे, नॅशनल हेराल्डच्या जागेमध्ये व्यावसायिक पातळीवरची बांधकामं कशी झालेली आहेत, हे सगळे प्रश्न प्रवीण बर्दापूरकरांनी फार तीव्रतेने उपस्थित केलेले आहेत, म्हणून मी त्याच्याकडे लक्ष वेधू इच्छितो. वारंवार मोदी, अमित शहा, भाजप आणि संघ ह्याच्यावरती टीका करत असताना प्रत्यक्षामध्ये आपण सत्ता मिळवू शकलेलो नाहीये. सलग 90 निवडणुका लोकसभा आणि विधानसभेच्या मिळून राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली दारुण पराभव स्वीकारावा लागलेला आहे आणि तरीही डोळे उघडणार नसतील. त्यांच्या लेखातला एक जो शेवटचा पॅरा आहे ना, फार अप्रतिम आहे. मी तुम्हाला आवर्जून तो वाचून दाखवतो. त्या सगळ्या संपूर्ण लेखाची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही जरूर वाचा. त्याच्यातला शेवटचा भाग असा आहे, त्याच्यात ते असं म्हणतात, या अनैतिकतेला नैतिकतेचे बळ मिळवून देण्याचा प्रयत्न दुबळा ठरतो आहे हे लोकांच्या लक्षात येणार नाही असं जर सोनिया गांधी, राहुल गांधी आणि समस्त काँग्रेस जनांना वाटत असेल तर तो त्यांचा गोड गैरसमज आहे.
जनतेच्या हे लक्षात येतं, जनता त्यावर कधीच विश्वास ठेवत नसते हे त्यांनी विसरू नये. आणीबाणीला अशाच प्रकारे अधिष्ठान मिळवून देण्याचा प्रयत्न इंदिरा गांधींनी केला आणि तो कसा अंगलट आला हा काही अर्वाचीन नव्हे तर अलीकडचा इतिहास आहे. तो चांगला ठाऊक असणारे असंख्य आजही काँग्रेसमध्येही हयात आहेत. तो जाणून घेऊन या चुका टाळण्याचा राजकीय शहाणपण दाखवणं गरजेचं होतं. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडून तो दाखवला जात नाहीये, तर त्यांना त्याबाबत दोन खडे बोल सुनून पक्षाला यात ओढू नका असं सांगितलं जायला हवं होतं, पण तसंही घडलं नाही. गांधी घराण्याची पुण्याई असल्याशिवाय निवडून येणारे मोजकेच असल्याने लाचारांची फौज या पक्षात आहेत आणि लाचारांनी मालकाला शहाणपण शिकवल्याचा इतिहास नाही. हा समज नॅशनल हेराल्डच्या निमित्ताने आणखी दृढ होण्यास हातभारच लागला आहे. ही सर्व वस्तुस्थिती लक्षात घेऊन काँग्रेसजनांनी नॅशनल हेराल्ड बाबत कांगावा करणं सोडून द्यावं आणि या निमित्तानं आंदोलनावर खर्च होणारी शक्ती पक्षाला उभारी देण्यावर खर्च केली तर ते इष्ट ठरेल. जाता जाता भारतीय जनता पक्ष या विषयावर मौन बाळगून आहे आणि राजकीय दृष्टिकोनातून बरोबरही आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणात जर शिक्षा झालीच तर राहुल गांधी यांना पुढील लोकसभा निवडणुकीपासून लांब राहावं लागेल आणि तेच तर भाजपला स्वाभाविकपणे हवं असणार. प्रवीण बर्दापूरकरांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची जी मानसिकता आहे, जी लाचारांची फौज गोळा झालेली आहे तिथे नुसती जी हुजिरी करतात, जी जी करत राहतात, प्रत्यक्षामध्ये निष्पन्न काही होत नाही. ह्या सगळ्या गोष्टीवरती अतिशय कडकपणे सुनावलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद. अशा कोणीतरी ज्येष्ठ पत्रकारांनी एरवी भाजपच्या बाजूचे असलेले किंवा ह्यांच्या भाषेमध्ये उजवे तथाकथित जर कोणी लिहिलं असतं तर त्याचं महत्त्व ह्यांना वाटलं नसतं, पण प्रवीण बर्दापूरकरांसारखे समाजवादी परिवारातले असलेले जेव्हा काँग्रेसच्या अशा चुका आत्ताच्या नेतृत्वाच्या बाबतीतल्या आणि एकूणच संघटनेच्या बाबतीतल्या स्पष्टपणे समोर आणतात, आणि त्यातही मला ही गोष्ट फार महत्त्वाची वाटली की एका तरी मोठ्या पत्रकाराला हे लक्षात आलं की नॅशनल हेराल्ड हे प्रकरण फक्त राजकीय नाहीये, पत्रकारितेची लाज वेशीवर आणणारं हे प्रकरण आहे. एखाद्या वृत्तपत्राला एखादा राजकीय पक्ष, ती कंपनी आहे असोसिएटेड जर्नल लिमिटेड, ते काय धर्मदाय नाही. आणि काही लिब्रांडू तथाकथित विद्वानांनी नेहरूंनी स्वतःच्या खिशातले पैसे घालून पेपर उभा केला होता, ह्या जो प्रचार केलाय तो स्वतः बर्दापूरकरांनीच खोडून काढलेला आहे. ह्या वृत्तपत्राच्या AC म्हणजे ह्या असोसिएटेड जर्नल लिमिटेड AGLच्या जे त्याचं लोन होतं त्यासाठी काँग्रेसने पैसे दिलेले आहेत.
म्हणजे ही किती कमाल आहे की एक पक्ष, त्याचा काही संबंध नाही, तो एखाद्या कंपनीला जी प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे, धर्मदाय नाही. आज जे गळा ताणून ताणून गळ्याच्या शिरा ताणून ताणून म्हणतात की भारतीय स्वातंत्र्य लढ्यात नॅशनल हेराल्डचा कसा सहभाग आहे, त्यांनी दाखवून द्यावं. ही कंपनीच होती स्थापन केलेली आणि तिला काँग्रेस पक्षाने काय म्हणून कर्ज द्यायलं? आणि हे कर्ज एक दुसरी कंपनी विकत घेते सगळं, त्याची खात्री देते, यंग इंडिया, जिच्यामध्ये परत राहुल गांधी आणि सोनिया आणि काय ते मोतीलाल वोरा आणि ऑस्कर फर्नांडिस एवढेच फक्त त्याचे भागीदार आहेत. बाकीचे असोसिएटेड जर्नल लिमिटेडमधले जे स्वातंत्र्य सैनिक आहेत, ज्यांनी याचे शेअर घेतले होते, ते जवळपास 1000 लोक आहेत. ते कुठे गेले सगळे? बर्दापूरकरांनी फार अतिशय मोजक्या शब्दांमध्ये हे जे वस्त्रहरण नॅशनल हेराल्ड प्रकरणी फक्त काँग्रेसचं म्हणत नाही मी, फक्त काँग्रेसमध्ये आत्ता आलेल्यांचं करत नाही मी, म्हणजे असलेल्यांचं करत नाहीये, त्यांचे त्यांचे राजकीय स्वार्थ आहेत. माझी नेहमी आमची मांडणी अशी राहिलेली की प्रत्यक्ष राजकीय क्षेत्रातले जे कार्यकर्ते त्यांचे त्यांचे सत्तेचे जे स्वार्थ असतात ते ते सोडत नाहीत, कुठले असो, डावे असो, उजवे असो, मधले असो, तिरके असो, तर्फे असो. पण जे बुद्धिवंत आहेत, जे विचार करू शकतात, त्यांनी बाकीचं राजकारण राहिलं बाजूला. एका वृत्तपत्राची अशा पद्धतीने त्याच्या निमित्ताने सगळ्या पत्रकारितेची लाज वेशीवर टांगली जात आहे आणि हे चुपचाप आहेत. असा जो काही इतना सन्नाटा क्यों है भाई शोलेमधला तो डायलॉग आहे ना प्रसिद्ध असा, तसं आहे ते. तेव्हा एक ज्येष्ठ पत्रकार समोर येतो आणि ह्या सगळ्या शांततेला फुगा फोडतो आणि ही जी सगळी त्याच्या निमित्तानं नेमकं वर्मावरती बोट ठेवतो, ही गोष्ट मला महत्वाची वाटली. प्रवीण बर्दापूरकर यांना मनापासून धन्यवाद. आता तरी जे स्वतःला तटस्थ म्हणून घेतात त्यांनी राजकारण बाजूला ठेवा. प्रत्यक्षामध्ये नॅशनल हेराल्डच्या बाबतीमधले जे आर्थिक घोटाळे झालेले आहेत हे सगळे सुब्रमण्यम स्वामी यांनी UPAचं सरकार असताना काढलेलं नाही, सूचित असं केलेलं आहे शांतपणे बर्दापूरकरांनी की प्रत्यक्ष सरकारमधले कोणी माहिती दिल्याशिवाय हे शक्य नाही. जेव्हा भाजप सत्तेवरही नव्हता आणि मोदींचा राजकीय क्षेत्रात म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती उदय पण झालेला नव्हता, त्यामुळे कांगावा करणं बाजूला ठेवा, हे जे त्यांनी सांगितले फार महत्वाची गोष्ट आहे. आपल्याकडच्या तटस्थ विचारवंतांनी ह्या प्रकरणाची राजकारणाच्या बाहेर जाऊन शांतपणे चिकित्सा केली पाहिजे आणि चूक आहे त्याला चूकच म्हटलं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.